नमस्कार मित्रांनो, कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या एक मिनिरत्न कंपनी आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 147 अपॉर्च्युनिटीज आपल्याकडे आहेत. Now, Cotton Corporation of India, CCI, he central public sector undertaking, Ministry of Textile, Government of India याच्या अंतर्गत काम करतात. तर याच्यामध्ये जी अपॉर्च्युनिटी आहे, त्याच्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेऊया. जवळजवळ 147 अपॉर्च्युनिटीज आहेत तिकडे. त्याच्याबरोबरच त्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता, त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण मराठीमध्ये लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचा सर्वांना फायदा होईल. तर हे जे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचं जे बेलापूर ऑफिस आहे मुंबईमध्ये, तिथे सगळे त्यांचं मेन ऑफिस आहे. तर त्याच्यामध्ये ज्या डिटेल्स आहेत, त्या ज्या ऑपॉर्च्युनिटी आहेत, त्याची डिटेल्स आपल्याला या पेजवर मिळतात. हे जे स्क्रोल होतं आहे, ते सगळे डिटेल्स आहेत. त्याच्यामधली एक जी आहे, त्याच्यामध्ये जेव्हा आपण क्लिक करतो, त्याच्यामध्ये ज्या अपॉर्च्युनिटीज आपल्यासमोर येतात, Recruitment against various post on direct recruitment basis, हेच आपण क्लिक केलं होतं. Click here to apply for recruitment against various post. Recruitment notice, हे पण आपण ही छोटीशी नोटीस त्यांनी सुरुवातीला पब्लिश केली होती आधी, पण आता मेन जे नोटिफिकेशन आहे ते ऑलरेडी पब्लिश झालेलं आहे. या नोटीसनुसार management trainee 10, management trainee accounts 10, junior commercial executive 125 आणि junior assistant cotton testing lab 2 अशा या संधी होत्या. त्याच्याबद्दलची आपण माहिती जेव्हा आपण इकडे क्लिक करतो, तेव्हा आपल्याला हे पेज ओपन होतं. त्यावेळी हे पेज ओपन होतं आणि आपण सगळे डिटेल्स तिथे पाहू शकतो. तर याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे, Recruitment against various post on direct recruitment basis, Cotton Corporation of India Limited. याच्यामध्ये याचा जो फ्लो आहे तो थोडासा वेगळा आहे, त्यामुळे 24 तो आपण पाहूया. 24 मेपर्यंत आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन देऊ शकतो. त्यानंतर मोबाईल फोन आणि other electronic devices are not allowed. Details of post हे अतिशय महत्त्वाचं आहे. Corporation having its head office in Navi Mumbai and branch offices all over India invites applications for filling up the following posts. Management trainee marketing 10 post आहेत. त्याचं क्वालिफिकेशन आहे MBA in agri business management किंवा agriculture related management equivalent to MBA, अशा 10 पोस्ट आहेत या. म्हणजे अप्पर एज लिमिट 30 आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग अकाउंटसाठी 10 पोस्ट आहेत. Upper age limit 30 आहे. CA किंवा CMA हवा आहे त्यांना क्वालिफिकेशन. ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्ज 125 सीट्स आहेत. 30 वर्षाचं मॅक्सिमम एज लिमिट आहे. BSc agriculture from any recognized university with an aggregate of 50% marks, 45% marks in case of SC, ST, PWBD. म्हणजे BSc ॲग्रीसाठी ही या 125 अपॉर्च्युनिटीज आहेत. ज्युनियर असिस्टंट कॉटन टेस्टिंग लॅबमध्ये दोन अपॉर्च्युनिटीज आहेत. Diploma in electricals and electronics instrumentation from any recognized university with 50% marks. तर अशा या 147 अपॉर्च्युनिटीज आपल्यासमोर त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि त्याचे डिटेल्स आपण थोडक्यात पाहूया. हे रिझर्वेशनचे डिटेल्स आहेत, ते तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. मी ऑब्व्हियसली या सगळ्या लिंक्स मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे, तुम्ही अवश्य वाचून घ्या. कोणतेही ॲप्लिकेशन करताना जोपर्यंत आपण पूर्ण ॲप्लिकेशन, पूर्ण नोटिफिकेशन क्लिअरली वाचत नाही, तोपर्यंत बऱ्याचशा गोष्टी आपण चुकण्याची शक्यता असते. स्केल ऑफ पे, पेमेंट किती असेल? मॅनेजमेंट ट्रेनिंग मार्केटिंग 30,000 ते 1,20,000 IDA, 30,000 ते 1,20,000 प्रति महिना. मॅनेजमेंट ट्रेनिंग अकाउंट्स 30,000 ते 1,20,000 प्रति महिना. ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्ह 22,000 ते 90,000 प्रति महिना. Junior assistant cotton testing lab 22,000 ते 90,000 प्रति महिना. प्रोबेशन पिरियड हा 12 महिन्याचा असेल. 12 महिन्यानंतर तुम्हाला तुमच्या परफॉर्मन्सनुसार कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये तुम्हाला इंडक्ट करण्यात येईल. सर्व्हिस बॉन्ड पण आहे, 3 वर्षाचा सर्व्हिस बॉन्ड आहे. जर तुम्हाला तो ब्रेक करायचा असेल तर 3 महिन्याचं बेसिक पे तुम्हाला कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला पे करावं लागेल. एलिजिबिलिटी त्यांनी दिलेली आहे. एज जो आहे, age must be more than 80, less than 30. ते आपण इकडे ऑलरेडी पाहिलं होतं. 30 वर्षाचा जो हे अप्पर एज लिमिट 30 आहे, ते आपण ऑलरेडी पाहिलं होतं. तर त्यानंतर मॅक्सिमम एज क्रायटेरिया हा रिझर्वेशननुसार रिलॅक्सेशन पण मिळतं एज लिमिटमध्ये, ते पण आपल्याला लक्षात येईल इकडे. त्यानंतर application fee and intimation charges general EWS OBCसाठी 1500 रुपये आहेत. SC, ST, ex serviceman, PWDसाठी 500 आहेत. बेसिकली काही लोकांचं म्हणणं असं असतं की सगळ्या कंपन्यांमध्ये इंटिमेशन आणि ॲप्लिकेशन चार्जेस का आहेत? तर त्याच्यामध्ये जो ऑपरेशनल एक्सपेन्स असतो तो ऑब्व्हियसली आहेच, पण त्याचबरोबर माझं वैयक्तिक मत असं आहे की बऱ्याच वेळा ही जी अमाऊंट आहे ती स्क्रीनिंग म्हणून पण वापरली जाते. म्हणजे जे सिरियस कॅन्डिडेट्स आहेत, ज्यांनी एलिजिबिलिटीचा अभ्यास केलेला आहे आणि जे पात्र होतात त्यांनीच फक्त ॲप्लिकेशन करावं अशी त्यांची अपेक्षा असते. जेव्हा आपण फ्री असते तेव्हा कोणीही ॲप्लिकेशन करतो. ॲप्लिकेशनमध्ये आपलं ॲप्लिकेशन स्क्रीन झालं तर ठीक, नाही तर ठीक, असं नथिंग टू लूज. पण अशा प्रकारे हे जे आहे, बऱ्याच लोकांना ॲप्लिकेशन फीबद्दल थोडेसे डाऊट्स असतात किंवा शंका असतात, त्याला काही पर्याय नाही आता obviously. Mode of payment, application submit केल्यानंतर जोपर्यंत आपण ॲप्लिकेशन फी सबमिट करत नाही तोपर्यंत आपलं ॲप्लिकेशन कंप्लीट होत नाही, ॲप्लिकेशन सबमिशन कंप्लीट होत नाही. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. फाउंड मिसकंडक्ट वगैरे जे अनफेअर मीन्स आणि लॉबिंग आणि बाकीच्या गोष्टी, चुकीची इन्फॉर्मेशन देणं वगैरे, याला अजिबात थारा नाही आहे. How to apply ते आपण पाहणार आहोत. फाईल साईज वगैरे जेव्हा आपण अपलोड करतो डॉक्युमेंट्स तेव्हा ते कशा प्रकारे त्याला स्कॅन करायचं, कोणत्या फाईल टाईपमध्ये करायचं, किती फाईल साईज असला पाहिजे, त्याचे डिटेल्स आणि दिलेले आहेत. Call letter for written test for the post of management trainee, हे सगळं ऑनलाईनच मिळेल तुम्हाला, कोणतेही हार्ड कॉपी तुम्हाला पाठवली जाणार नाही. एक्झामिनेशन सिटीज मुंबई आणि नवी मुंबई आहे महाराष्ट्रामध्ये फक्त, बाकी सगळ्या भारतामध्ये बाकीच्या सिटीज आहेत 11, 10. जनरल कंडिशन्स त्यांनी दिलेल्या आहेत. एकाच पोस्टसाठी आपण अप्लाय करू शकतो. त्यानंतर multiple applications will be summarily rejected.
Candidates will have to appear on their own for written test, verification of documents and no TA DA दिला जाणार नाही तुम्हाला. तुम्ही जर ऑलरेडी जॉब करत असाल तर तुम्हाला एक्झिस्टिंग एम्प्लॉयरकडून NOC आणावं लागेल. मिनिमम क्वालिफाईंग पर्सेंटेज जे आहे ते CBTसाठी 40%, UR, W, unreserved, EWS आणि OBCसाठी असेल. SC, ST, PWBD आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी ते 35% असेल. Proof of age of documents कोणते सबमिट करायचे आणि त्यानंतर जे आपण सर्टिफिकेट देणार त्याचे सर्टिफाईंग ऑथॉरिटी कोण आहे त्याचे डिटेल्स दिलेले आहेत. Change in job profile, posting, त्याचे सर्वाधिकार हे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडे असतील. मॅनेजमेंट ट्रेनी याचे पोस्टमध्ये, याच्यामध्ये मॅनेजमेंट ट्रेनी मार्केटिंगमध्ये जो CBT आहे त्याचे 120 प्रश्नांचे MCQ type question असणार आहेत आणि त्यामध्ये 0.25 निगेटिव्ह मार्किंग पण आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सिलेबस थोडक्यात दिलेला आहे. Unit 1 general English, unit 2 reasoning, unit 3 quantitative aptitude, unit 4 general knowledge, unit 5 subject knowledge, अशा प्रकारे हे सर्व डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. टिपिकल सिलेबस पण त्यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे मॅनेजमेंट ट्रेनिंग अकाउंटसाठी पण त्यांनी सिलेबस जो आहे 120 प्रश्नांचे MCQ type क्वेश्चनचा तो पण दिलेला आहे. General English, reasoning, quantitative aptitude, general knowledge, subject knowledge, indicative syllabus पण त्यांनी दिलेला आहे इकडे. Business laws, company law, cost accounting, financial management, tax, advance computer accounting वगैरे, auditing and assurance. Junior commercial executive याच्यासाठी पण त्यांनी सिलेबस दिलेला आहे. 120 प्रश्नांचे MCQ असणार आहे, त्याचा पण डिटेल त्यांनी दिलेले आहे तिकडे. त्याचबरोबर ज्युनियर असिस्टंट कॉटन टेस्टिंग लॅबचे पण जे MCQ आहेत त्याचे syllabus, typically nature of questions वगैरे कसे असतील ते दिलेलं आहे, ते अवश्य पहा. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये, ज्या फील्डमध्ये, ज्या वॅकन्सीसाठी अप्लाय करणार असेल त्याचे डिटेल्स तुम्हाला अवश्य इकडे मिळतील. तर अशा प्रकारे ही कॉटन कॉर्पोरेशन इंडियामध्ये बेलापूरच्या ऑफिसमध्ये आलेली अतिशय चांगली अशी अपॉर्च्युनिटी आहे. त्याचं पोस्टिंग बेलापूर, त्याचबरोबर कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे जे भारतामध्ये ब्रँचेस आहेत तिकडे कुठेही होऊ शकतं. त्यामुळे भारतामध्ये कुठेही जॉब करण्याची तयारी असल्यानंतरच तुम्ही याला ॲप्लिकेशन करा. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच ठिकाणी आपण ॲप्लिकेशन करतो आणि नंतर मग आपली तयारी नसते आपलं गाव किंवा घर सोडून जाण्याची, तो एक मोठा इश्यू आहे. तर हे ॲडव्हर्टिजमेंट आपण इकडे पाहिलं. तुम्ही जर ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर लॉग इन इकडे करायचं. रजिस्टर करण्यासाठी जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा हे पेज ओपन होतं, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी. तर इकडे पोस्ट रजिस्ट्रेशनसाठी नेम, पोस्ट नेम, कोणत्या कोणत्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करताय, पोस्ट कोड पण तो ऑटोमॅटिकली येईल. फॉर एक्झाम्पल मी जर मार्केटिंग केलं तर पोस्ट कोड ऑलरेडी आलेला आहे. Applicant's full name, mobile number, confirm mobile number, alternate mobile number, email ID, confirm email ID, generate OTP आणि हे सगळं कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि त्यानंतर तुमचे ॲप्लिकेशन तुम्हाला सबमिट करता येईल. रेझ्युमे अपलोड करून बाकीचे सर्टिफिकेट्स, डॉक्युमेंट्स वगैरे स्कॅन कॉपीज तुम्हाला अपलोड करता येतील. त्यानंतर ऑनलाईन पेमेंट कंप्लीट केल्यानंतर तुमचं ऑनलाईन सबमिशन कंप्लीट होईल. याच्यामध्ये ईमेल ID अतिशय महत्त्वाचा असतो. चुकीचा ईमेल ID टाकू नका, कारण जे काही कम्युनिकेशन कॉटन कॉर्पोरेशन इंडिया किंवा कोणती कंपनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना जी तुमच्यावर करेल त्याचं डिटेल्स तुम्हाला लगेच मिळाले पाहिजेत. तो ईमेल ID active असला पाहिजे आणि आपल्याला सदैव ॲक्सेसिबल असला पाहिजे, जेणेकरून लगेच आपण त्यावर इन्स्ट्रक्शन्स फॉलो करू. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच वेळा हे जे इन्फॉर्मेशन मिळते त्याच्याकडे लक्ष नसल्यामुळे अतिशय महत्त्वाच्या अशा संधी आपल्या हातातून निसटतात. तर तसं अजिबात करू नका. मोबाईल नंबर करेक्ट द्या, ईमेल ID correct द्या, परत चेक करा. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं असेल तर त्याचा QR code मी देतो आहे, त्याला स्कॅन करून तुम्ही नक्की जॉईन करू शकता. तिकडे आपण या संधींव्यतिरिक्त पण करिअर निगडीत बऱ्याचशा बऱ्याचशा गोष्टी आपण तिकडे डिस्कस करत असतो. हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यावीशी वाटते. हे माझं 15वं पुस्तक नॉन फिक्शन सेल्फ हेल्प कॅटेगरीमधलं पब्लिश होतं आहे. लवकरच मी ते पब्लिश करणार आहे. I See Dead People at Work: Reviving Passion in the Corporate Graveyard. आपलं करिअर म्हणजे काय याचीच कल्पना नसल्यामुळे जे गोंधळ आपल्या आयुष्यामध्ये होतात, आपल्या रिसोर्सेसची, इंटेलिजन्सची, ॲटिट्यूडची, हार्डवर्कची, सिन्सिअरिटीची, एज्युकेशन क्वालिफिकेशनची सगळी वाट कशी लागते आणि ती वाट लागू नये यासाठी काय करता येईल, या बेसिक अंडरस्टँडिंग ज्या करिअरच्या आहेत त्या बऱ्याच लोकांना माहिती नसतात, मेजॉरिटी लोकांना माहिती नसतात. त्या आपण त्याच्याशी तो डिस्कस करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्याबद्दलचं पुस्तक आहे, ते तुम्हाला नक्की आवडेल. लवकरच पब्लिश करतो आहे. बाय the way, हे 15वं पुस्तक आहे. याच्या आधी 14वी पुस्तकं लिहिली आहेत मी. त्याच्यामधलं एक मराठी आहे, एक सेमी इंग्लिश सेमी मराठी आहे आणि बाकीचे 12 इंग्लिश आहेत. आणि जाताना सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.